नागपूर जिल्ह्यातील रामटेक शहरात येणाऱ्या आनंदी सेलिब्रेशन येथे इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी, राष्ट्रीय राज्यस्तरीय खेळाडू व प्रशिक्षक, समाजसेवक आणि पत्रकार यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. नमो नमो मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष Vijay Hatwar, N D M B foundation, Beti Bachao Beti Padhao karate group, Ramtek Parshivni पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं रामटेक पारशिवनी तालुक्यातील दहावी बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, गोरगरिबांचे तात्काळ काम करणारे अधिकारी कर्मचाऱ्यांचा, राष्ट्रीय व राज्यस्तरावर वेगवेगळ्या खेळात प्रावीण्यप्राप्त खेळाडूंचा आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचा, समाजात राहून समाजहिताचे कार्य करणारे समाजसेवक व लोकशाहीचा चौथा स्तंभ आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकारांचा सत्कार यावेळी मंचावरील उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.